रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आता आपण मागे गाजराचा हलवा याची रेसिपी टाकलेली होती. आता आज आपण करत आहोत मस्त असा दुधी भोपळ्याचा हलवा. चवीला अप्रतिम असा असतो आणि आपल्या हेल्थसाठी देखील बघा खूप चांगला असतो, कारण यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन, आयर्न असते. आपलं पोट साफ व्हायला यामुळे याची मदत होत असते. तसेच दुधी भोपळा आपल्याला बघा सहजासहजी बाराही महिने मिळणारी फळभाजी आहे. आता प्रथम काय केलं मी की दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याची वरची जी साल होती ती व्यवस्थित कट करून घेतली. साल काढल्यानंतर जे दोन्ही साईड असतात त्याच्या त्या देखील व्यवस्थित कट करून घ्यायच्या, जेणेकरून जर एखाद्या वेळेस जो आपला भोपळा आहे तो खराब देखील असतो, म्हणून मधून देखील कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की हा खराब आहे की चांगला आहे. आता इथं मी खिसणी घेतलेली आहे. आता बघा लहान खिसणी पण असते, मोठ्या पण असतात. आता याच्यातली ना सर्वात मोठा ज्याने खिस पडेल त्याचा अशा पद्धतीची मी इथे खिसणीचा वापर केलेला आहे, कारण आपण जेवढं जाडसर खिसू ना तेवढं ते बघा आपण दुधामध्ये हे शिजवत असतो, त्यामुळे जसजसं शिज दुधामध्ये ते शिजत जाईल तसं तसं बघा ते अगदी ग्रेव्हीसारखं होतं. आणि तुम्ही अगदी बारीक खिसणीने खिसल्या ना तर बघा त्याचं पाणी होतं, म्हणजे भोपळा खिसल्यानंतर त्याचं पाणी त्याच्यातून साईडला होतं. म्हणून शक्य होईल तेवढ्या मोठ्या खिसणीने आपण हा भोपळा खिसून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मी सर्व भोपळा खिसून घेतलेला आहे. सर्वात मोठा खिसणीचं जी साईड होती त्या साईडनं मी ते खिसून घेतलेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, याला जास्त काही साहित्य लागत नाही. फक्त दुधी भोपळा, दूध, ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर, आणि विलायची साखर एवढंच आहे. आता मस्त बघा आपला सर्व दुधी भोपळा खिसून झालेला आहे. आता फटाफट रेसिपी होण्यासाठी मी काय करते की भोपळा खिसत असतानाच मंद आचेवर मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये अगदी साजूक तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर बघा काहीच टाकायचं नाही, तेलाचा वगैरे कुठल्याही हलव्यामध्ये टाकलं ना तर त्याचा वेगळा स्मेल लगेच लक्षात येतो, त्याची चव पूर्णपणे बिघडते. साजूक तूप टाकलं आणि त्यामध्ये तो खिसलेला भोपळा टाकून घ्यायचा. आता तो टाकल्यानंतर ना मस्त असा तो परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा जरासा. जसं आपण शिरा करण्या अगोदर जसा रवा भाजून घेतो ना, रवा भाजल्यानंतर जसा मस्त असा त्या शिऱ्याची चव लागते तशा पद्धतीने आपण जर हा भोपळा व्यवस्थित असा भाजून घेतला ना तुपामध्ये तर त्याची देखील चव बदलते, मस्त असा त्याला स्मेल येतो. तर सर्व बाजूनी शक्य होईल तेवढं मंद आचेवर हा भोपळा भाजून घ्यायचा. करपणार नाही याची देखील काळजी घ्यायची. याचा बिलकुलही रंग बदलू द्यायचा नाही. अगदी जरासं एक एक दीड मिनिट व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि जरासा भाजल्यानंतर त्यामध्ये एक चारशे ग्रॅमचा हा आपला भोपळा होता, त्यासाठी मी साधारण एक लिटर दूध सॉरी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे आणि दीड लिटर दुधावर जी साई आलेली होती ती देखील त्यामध्ये मी टाकलेली आहे. काय होतं तर जेवढं तुम्ही ते साई वगैरे टाकाल ना तर ते मस्त असं त्याला वेगळी अशी चव लागते. आता हा हलवा करताना आपल्याला बघा स्पेशल त्यासाठी जास्त काही असा वेळ द्यावा लागत नाही. अगदी स्वयंपाक करत करत देखील तुम्ही हा हलवा करू शकता किंवा बाकी कामं करत करत देखील हा हलवा तुम्ही करू शकता. दूध टाकल्यानंतर बघा सर्व बाजूने एकदा हलवून घ्यायचं, कारण एखाद्या वेळेस तो भोपळा खाली राहून तसाच करपला जातो आणि वरचेवर शिजला जातो. सर्व बाजूने हलवून घ्यायचा. मी बघा बाकीची कामं आवरत बसले आणि मंद आचेवर तो हलवा तसाच ठेवला. एक पाच सात मिनिटानंतर मी पाहिलं तर बऱ्यापैकी दूध आटलेलं होतं. तुम्हाला देखील इथे फरक दिसतोय, मस्त असं बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आणि भोपळा देखील बघा आपण मोठा किसल्यामुळे ना तो दिसत आहे, अगदी बारीक किसला ना तर त्याची अगदी ग्रेव्हीच होते. आता अशाच पद्धतीने मी बाकी कामं करत करत हा हलवा केलेला आहे. नंतर अजून मी एक पाच सात मिनिटासाठी असाच ठेवून दिला होता गॅसवर आणि बाक बाकी कामं करत राहिले. तर बघा एक नंतर अजून एक तीन चार मिनिटामध्ये मस्त असं त्याच्यातलं दूध आटलेलं आहे. बऱ्यापैकी दूध आटल्यानंतर मी त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप टाकलेले आहेत. आता ड्रायफ्रूट सुरुवातीला जरी टाकले ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही आणि अगदी आपला हलवा तयार होताना अगदी शेवटचे एखादा मिनिट टाकलं ना तरी काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु असं मीडियम म्हणजे बऱ्यापैकी होत आल्यानंतर जर आपण ड्रायफ्रूट टाकले ना ते तर ते देखील व्यवस्थित असे शिजले जातात आणि चवीला खूप छान लागतात. नंतर पाच मिनिट मी तसं सोडून दिलं होतं आणि नंतर बघा ते मस्त असा पूर्णपणे त्याच्यातलं दूध आटलेलं आहे, जरासं राहिलेलं आहे. नंतर आता जरासं दूध राहिल्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. जर तुम्ही सुरुवातीला साखर टाकली ना तर दूध फाटण्याची दाट शक्यता असते, म्हणून शक्य होईल तेवढं दूध पूर्णपणे आटल्यानंतरच त्या हलव्यामध्ये साखर टाकून घ्यायची. म्हणजे अंदाज देखील येतो की आपला हलवा किती झाला आहे, किती क्वांटिटी आहे आणि आपण साखर किती टाकायची. आणि हा हलवा करताना थोडासा गोड करायचा. आपण गाजराचा हलवा करताना बघा गाजराला थोडीशी कडवट चव असते, तसेच त्यासोबत त्याला थोडीशी गोड चव देखील असते. तसं दुधी भोपळ्याला कुठलीच चव नसते, म्हणजे गोड किंवा कडवट असे कुठलीच चव नसते, त्याची एक वेगळी चव असते. म्हणून थोडीशी साखर जास्त टाकली ना तर दुधी भोपळ्याचा हलवा अगदी एखादी टेस्टी मिठाई असते ना तशा पद्धतीचा लागतो. इथे एक वीस मिनिटामध्ये मंद आचेवर बाकी कामं करत करत मी हलवा तयार केलेला आहे आणि इथे आपला हात हलवा तयार झालेला आहे.
नंतर त्यामध्ये मी जराशी विलायची टाकून घेतली आणि मस्त असा आपला हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.